तर विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत समसंख्या म्हणजे काय आणि 1 ते 100पर्यंत एकूण किती समसंख्या आहेत. जसे की आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे त्रिकोणी संख्या म्हणजे काय आणि 1 ते 100पर्यंतच्या सर्व त्रिकोणी संख्या, त्या पद्धतीनेच आपण आज या व्हिडिओमध्ये समसंख्येविषयी माहिती पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत चॅनल पोहोचवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे जास्तीत जास्त आपला चॅनल आणि व्हिडिओ शेअर करा. चला आपल्या टॉपिकला सुरुवात करूया. समसंख्या. पहा, समसंख्या कोणत्या असतात? ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला समसंख्या असे म्हणतात. आता पहा, याचं आपण उदाहरण घेऊया. समजा संख्या आहे 226. आता पहा, या संख्येमध्ये एकक स्थानचा अंक आहे 6. मग आपण व्याख्येमध्ये आत्ताच काय पाहिले की संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी अंक असेल, बरोबर. मग आता इथे संख्येच्या या 226च्या एकक स्थानी 6 आहे ना, म्हणजे यापैकी 6 हा अंक आहे, त्यामुळे ही संख्या समसंख्या आहे. पहा, खूप सोपं आहे. अशाच पद्धतीने फक्त संख्या दिली, त्यामध्ये एकक स्थानी पहा की 0, 2, 4, 6, 8 यापैकी कोणताही अंक असला तरी ती संख्या कोणती संख्या असणार आहे, तर समसंख्या असणार आहे. बघा, एवढं सोपं आहे, सगळ्यांना समजलं असणारच आहे. आता आपण यापुढे 1 ते 100पर्यंतच्या एकूण समसंख्या पाहणार आहोत. म्हणजे 1 ते 100पर्यंत कोणकोणत्या संख्या या समसंख्या म्हटल्या जातात ते आपण यापुढे पाहूया. यामध्ये पहा, आपण सुरुवातीला पाहूया 1 ते 10पर्यंत पहा किती समसंख्या आहेत. चला, 1 आहे का समसंख्या? नाही, बरोबर. 2, बघा पहिली समसंख्या कोणती आहे? 2. यानंतर 4, 6, 8 आणि 10. पहा, 1 ते 10पर्यंत समसंख्या किती झाल्या? 5. 2, 4, 6, 8 आणि 10. यानंतर पहा 11 ते 20 मध्ये 12, 14, अरे इंग्रजी अंक लिहूया आपण, 12, 14, यानंतर 16, 18 आणि 20. 11 ते 20 मध्ये किती समसंख्या झाल्या? 5. यानंतर पहा पुढे बघूया 21 ते 30 मध्ये 22, 24, 26, 28, 30, 32, 34, 36, 38, 40.
42, 44, 46, 48, 50. पहा 1 ते 50 पर्यंतच्या समसंख्या. पुढे पहा 51 ते 60 मध्ये 52, 54, 56, 58 आणि 60. यानंतर 62, 64, 66, 68 आणि 70, 72, 74, 76, 78 आणि 80. यानंतर पहा 82, 84, 86, 88 आणि 90. आता 91 ते 100 पर्यंत बघूया. 92, 94, 96, 98 आणि 100. पहा 1 ते 100 पर्यंतच्या या समसंख्या झालेल्या आहेत. आता पहा समसंख्येच्या व्याख्येमध्ये आपण पाहिलंय की ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 आणि 8 यापैकी कोणताही एखादा अंक असला तरी ती संख्या समसंख्या असते. पहा आता ह्या ज्या संख्या दिलेल्या आहेत तर या संख्येच्या एकक स्थानी, आता एकक स्थान म्हणजे कोणतं स्थान आहे की संख्या ही उजवीकडून त्याचं स्थान मोजलं जातं, एकक दशक, एकक दशक असं. आता इथे एकक स्थानी पहा 8 आहे, एकक स्थानी 6, एकक स्थानी 4, एकक स्थानी 2 आणि एकक स्थानी 0. म्हणजे संख्येच्या एकक स्थानी कोणते अंक आहेत? 0, 2, 4, 6, 8 यापैकीच अंक आहे, बरोबर. म्हणून या संख्येंना समसंख्या असं म्हणायचं. आता आपण या 1 ते 100 पर्यंतच्या पाहिल्यात, परंतु तुम्हाला जेवढ्या संख्या आहेत त्या प्रत्येक सर्व संख्येमधली समसंख्या ही ओळखता आली पाहिजे, बरोबर. आपण व्हिडिओच्या सुरुवातीला एक उदाहरण पाहिलंच आहे 226चं, तर त्या पद्धतीने तुम्ही या पुढच्या समसंख्या या लिहून काढायच्या आहेत. आता तुमच्यासाठी होमवर्क असणार आहे की 101 ते 200 पर्यंतच्या समसंख्या तुम्ही लिहायच्या आहेत. ठीक आहे, चला या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एखादा छोटासा व्हिडिओ, जसं आपण त्रिकोणी संख्या पाहिला, समसंख्या या व्हिडिओमध्ये पाहिला, तर पुढील व्हिडिओमध्ये विषम संख्या आणि त्याचबरोबर मूळ संख्या तर याबद्दल माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.